सरका इकडे सरका. या पुढे पुढे सरका. ओके, हे समजलं? इकडे बघा त्याच्यातनं. हे समजलं?
हो.
आता नेक्स्ट काय आहे? क क
कपाटा.
क क.
कपाटा.
मग कुठे कुठे क सारखं अक्षर दिसतंय? क. Okay, good. अजून कुठे दिसत? अजून कुठे दिसत? गुड. अजून सेम असं दिसलं पाहिजे, सेम. कुठे हात नाही ठेवायचा. अजून कुठे दिसत सेम? टाळ्या वाजवा. नेक्स्ट काय आहे? त, तलवारीचा. मग कुठे कुठे दिसत? त? ओके, थांब आता शिवण्या, तू थांब. ओवी, इकडे ग. आहे साईड हो. कुठे सेम अक्षर दिसत मला दाखव. हात ठेव त्याच्यावरती, नीट बोट ठेवायचं. सेम अक्षर हे कसं दिसतं तसं कुठे दिसत? कुठे दिसतंय? कुठे? ओके, तुझा मागे. अंश, इकडे अंश. हे सेम अक्षर कुठे कोणत्या ह्याच्यात दिसतंय दाखव बरं मला. हे असं दिसलं पाहिजे सेम. कुठे? हात ठेव त्याच्यावरती. हा, ओके. टाळ्या वाजवा अंशसाठी. ओके, नेक्स्ट न न न न.
ननाचा.
आहिल, दिखा मेरे को न. इसमें दिखाने का सेम, ऐसा सेम दिखाने का. इधर दिखा, इसमें दिखा. ओके, टाळ्या वाजवा. और इसमें दिखाने का, इसमें सदा दिखा और सेम दिखना चाहिए. इसमें बोला, इसमें, इसमें नहीं बोला. हाँ, टाळ्या वाजवा. युवा ये तू मागेच येत. हे सारखं अक्षर ह्याच्यात दाखव मला कुठे. ओके, टाळ्या वाजवा युवासाठी. ह्याला काय बोलतात? न न न न. कुलदीप, तू दिखा इसमें ऐसा सेम दिखना चाहिए. ओके, टाळ्या वाजवा कुलदीप साठी. समजलं?
ओ.
सेम अक्षर कसं ओळखायचं समजलं?
ओ.